भाजप प्रवेशानंतर आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे जालन्यात आगमन, खोतकरांवर पुन्हा हल्लाबोल. माझा डिपॉझिट जप्त करायला निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत राहतील का? गोरंट्याल यांचा सवाल. खोतकर यांच्या घोटाळ्याची सर्व प्रकरणे बाहेर काढणार. स्मशानभूमीत केलेला खोतकर यांचा घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार. जालन्यात काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली, खासदार कल्याण काळे यांनाही गोरंट्याल यांचे प्रत्युत्तर. माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत तरी टिकतील का, असा थेट सवाल माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी उपस्थित केला आहे. भाजपमध्ये अलीकडेच प्रवेश केलेले गोरंट्याल यांचं शनिवारी मुंबईहून जालन्यात आगमन झालं. चंदनझिरा परिसरामध्ये ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यानंतर माध्यमांशी संवाद साधत असताना गोरंट्याल यांनी आपल्या खास शैलीमध्ये खोतकर यांच्यावर टीकास्त्र सोडलं. महापालिकेतील माझ्यावर लावलेले घोटाळ्याचे आरोप तथ्यहीन आहेत. महापालिकेच्या बैठकीतील निर्णय अधिकृतरित्या तात्कालीन जिल्हाधिकारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतरच घेण्यात आले होते. त्यामुळे भ्रष्टाचाराचा प्रश्नच उद्भवत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. गोरंट्याल यांचा आरोप आहे की खोतकर यांनी कौटुंबिक वाद देखील राजकारणासाठी वापरले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या स्वतःच्या घोटाळ्यांची सर्व प्रकरणं उघडकीस आणण्यात येणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. खोतकर यांनी स्मशानभूमीमध्ये केलेला घोटाळा लवकरच कागदपत्रांसह उघड करणार, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. दरम्यान काँग्रेसमधून बाहेर पडलेले कित्येक जण संपले आहेत, असं विधान खासदार कल्याण काळे यांनी केलं होतं. यावर प्रत्युत्तर देताना गोरंट्याल म्हणाले की काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली होती, ती नेहमीसाठीच संपली आहे. गोरंट्याल यांच्या भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर जालना जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हे आरोप प्रत्यारोप राजकीय रंग घेऊ लागले आहेत.
पहिल्यांदा तुमचं आता जालना शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भव्य स्वागत होत आहे.
कालपासून काही लोकांचा फोन होता की आम्ही तुमचा सत्कार करणार आहे. मी म्हटलं असं नका करू, पण आता लोक आनंदित आहे. लोकांना वाटतंय की प्रत्येक वार्डात जिथं जिथं मला मानणारे लोक आहे, आम्हाला नगरसेवक आहे, त्यांची इच्छा होती की मला ठीक आहे, हरकत नाही. आमची काही तयारी नव्हती, तरी आपण बघता की फार मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता जमले आणि गावात आणखीन 10 ते 15 ठिकाणी माझा सत्कार होणार आहे. आणि मी सर्वांचा व्यक्तिगत धन्यवाद व्यक्त करतो.
आता एक राजकीय प्रश्न आहे की काल खोतकर साहेब यांनी जे आहे तुमच्यावर आरोप केला आहे की तुम्ही महानगरपालिकेत केलेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीला घाबरून जे आहे तुम्ही भाजपच्या आश्रयाला गेला.
मी तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचारचा असा आरोप हे जेव्हा मंत्री असताना देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं आणि काय झालं, विभागीय आयुक्ताने 2 डेप्युटी कलेक्टर नेमलं, काय झालं, ते झिरो झालं आणि आम्हाला क्लीन चिट भेटले. तेच आता अधिवेशनमध्ये हे बघा काय असतं, जनरल मीटिंगमध्ये आयत्या वेळीचे प्रकरण घेण्याचा अधिकार नगराध्यक्षाला असतात आणि सभागृहाला नगराध्यक्ष विचारतो की आयत्या वेळीचे घ्यायचं की हो म्हटलं ना, तर मग त्याचं वाचन सन्मानित सीओ किंवा अधिकारी करतो आणि ते लोकांच्या हिताचे काम असतात. लायन्स क्लब, रोटरी क्लब आणि एखादा नगरसेवक माझ्या वार्डाचं काम असतात, टाकावं लागतात. आणि जर ते असा तेव्हा चीफ ऑफिसर असतो, चीफ ऑफिसरला जर असं कळलं की हा इलिगल आहे तर 308 मध्ये कॅन्सल करू शकतो कलेक्टरकडे जाऊन. मग तेव्हाचा कलेक्टरने, तेव्हाचा सीओने काय केलं नाही, त्याने कलेक्टर साहेबांनी तेव्हाच त्याने प्रशासकीय मान्यता दिली, मग ते इलिगल असणारे असतात. आणि हे याला बोलायला काय आहे, याच्यावर भ्रष्टाचाराचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, काल बोललो मी, हा लोकमत 18 मध्ये त्याचे केवळ भ्रष्टाचार आहे. आता ते बोलू द्या, त्याचा काही फरक पडत नाही.
संगीता गोरंट्याल नगराध्यक्ष असल्याने त्या सार्वजनिक जीवनात आहेत आणि त्याच्यावर टीका होणारच, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होणारच असं खोतकरांनी म्हटलंय.
अहो, मी काय म्हणलो, याचा अगोदरही झालं ना, दूध का दूध पाणी झालेलं होतं ना, आणखीन होऊ द्या ना. आणि आमच्याकडे बी फार भरपूर आहे ना. मग कासाबाईने बोगस एफिडेव्हिट दिलेली आहे, दर्शना हॉटेलमध्ये 25 लोक बोगस एनओसी देऊन हस्तगत केलं, शुगर फॅक्टरी आहे, लालबाग आहे, त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, खरेदी विक्री आहे, सब गोल केलं नाही यांनी. आम्ही काय सोडणार का त्याला? अरे हे सोडा, माझ्याकडे ते शमशानभूमीचे पेपर उद्या येणार, ते बळबळ केलं ते शमशानभूमी कोणाचे कोणाचं नाव घेतलं ते पण दाखवणार मी.
भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नवीन आव्हान काय शहरातले?
हे बघा, नवीन आव्हान तर मी जस्ट आता आल्यानंतर आपल्या जालना शहराचे मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटलो, तर सर्वात मोठा मी त्यांना निवेदन दिलं की जे समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे जमीन गेले त्यांना योग्य मोबदला भेटत नाही, त्यासाठी आपण प्रयत्न करा म्हणून मी दिलेला आहे. आणि जालना शहराचं पाणी पुरवठा कायमस्वरूपी म्हणजे रोज लोकांना पाणी भेटलं पाहिजे, या संबंधी माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली.
कौटुंबिक वाद तुमचे हे कधीपर्यंत चालणार आहेत? आता दोघं एक
मी सुरुवात केली नाही, त्यांनी सुरुवात केली, मग मी बोलतोय. त्यांनी सुरुवात केली, मी नाही केली.
निवडणुकीत तुमचं डिपॉझिट जप्त केलं जाणार असल्याचे देखील
कोणता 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 डिपॉझिट?
आता येणार आहे याच्यामध्ये.
कोणता? नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत, कोणता?
आता महानगरपालिकेचे.
ठीक आहे ना, तोपर्यंत राहील का तो? हा, तोपर्यंत बघेल ना. हा, धुलिया प्रकरण थांबणार का? लक्षात ठेवा बाबा, मी काय भारतीय जनता पार्टी भडकणार.